आपण पाहतोय की मराठा आरक्षणाबरोबरच धनगर आरक्षणाची ST मध्ये अंमलबजावणी करा ही मागणी जोर धरायला लागली. आपण पाहतोय की आज बीडमध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी ST समाजाचा जो काही धनगर समाजाचा ST आरक्षणमध्ये अंमलबजावणी मेळावा आहे. हा मेळावा कसा होतो हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. सर्व राज्याचं याकडे लक्ष लागलेलं आहे. परंतु आपण पाहतो की आपल्यासोबत काही धनगर बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत हा मेळावा कसा आहे, कसा होतोय हे सुद्धा पाहणं आणि या ठिकाणाहून कोणते शब्द ऐकणार ते सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नेमकं काय सांगाल, आजचा धनगर मेळावा कशा प्रकारचा?
गेल्या 75 वर्षापासून महाराष्ट्रातील धनगर समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये STचं आरक्षण दिलेलं आहे. परंतु आजपर्यंतचे जे सरकार आले, जे पुढारी आले, त्यांनी धनगर समाजाला कुठेतरी त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या प्रत्येक सरकारने केलेलं आहे. आणि धनगर समाजाची जी हक्काची मागणी आहे की अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी, ती आमची हक्काची आणि न्यायिक मागणी. कारण जो केंद्राकडून जी राज्याची जी STची जी लोकसंख्या आहे ती धनगराला धरून आहे आणि त्या प्रमाणात महाराष्ट्राला STचं जे हे आरक्षण आहे त्या पद्धतीने मिळते. परंतु महाराष्ट्रातील हे जे राजकारणी आहेत ते प्रत्येक वेळी धनगर समाजाला फसवत आहेत. आता आम्हाला 20 तारखेची डेडलाईन दिली होती, जी शिंदे समिती नेमण्यात आलेली होती, परंतु त्या शिंदे समितीने अद्याप प्रकारे कोणताही प्रकारचा अहवाल हा राज्य शासनाला दिलेला नाही. मराठा आरक्षणासाठी 15 तारखेला सरकार विशेष अधिवेशन घेते, पण धनगराचं काय? जर उद्याचे जे 15 तारीख आहे त्यामध्ये धनगर आरक्षणाचा कुठलाही प्रकारचा प्रश्न सरकार घेत नाही. त्यामुळे जर सरकारला मुंबईला जाऊनच जायची जर भाषा जर सरकारला कळत असेल तर आम्हालाही मुंबईला जावं लागेल. आमच्यासोबत आमच्या मेंढ्या, शेळ्या, कुत्रे, आम्हाला काट्या सुद्धा घ्याव्या लागते ना. आमच्या हातात एक कुऱ्हाड असती, मग आम्हाला ती सुद्धा मुंबईला न्यावं लागेल. त्याशिवाय सरकारला कळणार नाही. जर आम्हाला ह्या 15 तारखेच्या अधिवेशनात धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडला नाही तर आम्हाला सरकारला मुंबईला जाऊन मग वेळ प्रसंगी आम्हाला मंत्रालय सुद्धा ताब्यात घ्यावं लागेल, असा सरकारला आम्ही आज इशारा देत आहोत.
जोर धरायला लागली. आपण पाहतो की मराठा समाज सुद्धा मुंबईकडे दाखल झाला होता, तशा प्रकारचा धनगर समाज मुंबईकडे रवाना होईल का?
100%. महाराष्ट्रात 2 नंबरला धनगर समाज आहे, भारतात 1 नंबरला. त्याच्यामुळे ज्यावेळेस धनगर समाज रस्त्यावर उतरेल त्यावेळेस आत्ता जे सध्या सरकार आहे त्या सरकारला पळो की पळो होणार आहे. कारण धनगर समाजाची मागणी जी घटनेत आहे, घटनात्मक आहे. आम्ही काय असा म्हणजे मोगमी आरक्षण द्या असं म्हणत नाहीत. आमच्या हक्काचं आहे ते. हक्काचं असताना सुद्धा आम्हाला 75 वर्षापासून त्यांनी वेठीस धरलेलं आहे. त्यामुळे आज जो आमचा इथं इशारा मेळावा आहे, 15 तारखेपर्यंत जर त्यांनी आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही 17 तारखेपासून चौंडीवरनं मुंबईला रवाना होणार आहोत.
या ठिकाणचे आज जो काही इशारा मेळावा होतोय यामध्ये प्रमुख वक्ते कोण कोण असणार आहेत?
प्रमुख वक्ते बालासाहेब दोडतले, बाबूलालजी ढोरमारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चौंडी ते दिल्ली जाणार आहे.
हा मेळावा होतोय, या नेमकं मेळाव्याचं स्वरूप कसं असणार आहे?
स्वरूप म्हणजे इथं समाज पूर्ण असा एकजुटीने आलेला आहे की आमचा ST आरक्षण म्हणजे आमची अंमलबजावणी करा म्हणतो. आम्ही काय भीक मागत नाही, आम्ही आमचंच मागत आहोत. लवकरात लवकर सरकारला आमची विनंती आहे आमच्या समाजाची, आम्ही जेवढं शांत आहोत त्याच्यापेक्षा बी एक कितीतरी असं उग्र आंदोलन सुद्धा करू शकतो, पण आमच्या अंत पाहू नये शासनाने, हेच आमची सरकारला विनंती आहे.
आज या ठिकाणची कशा प्रकारची व्यवस्था केली जाते?
तिथं महिलांसाठी व्यवस्था आहे विशेष, परत पत्रकारांसाठी आहे, जे बाहेरून लोक आले तर त्यांना पाणी वगैरे नाश्त्याची सोय केलेली आहे.
आपण पाहतो की या ठिकाणी लांबून लांबून लोक येणार आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी येणार आहेत, त्यांची रस्त्याची व्यवस्था कशी आहे?
रस्त्याची म्हणजे इकडून आपापल्या हिशोबाने आले लोक, जे ह्या नगर रोड आहे तो बांधकाम चालू असल्यामुळं पश्चिम महाराष्ट्र लोक जामखेड मार्गे, पाटोदा मार्गे बीडला येणार.
धन्यवाद. आपण पाहतो की या ठिकाणी धनगर आरक्षण आपण पाहतो की या ठिकाणी काही जे काही लेडीज आहेत ते सुद्धा आपल्यासोबत स्त्री आहेत. आपण त्यांच्याकडून नेमकं काय सांगाल ताई, या ठिकाणी आज आरक्षण मेळावा संपन्न होतोय, या ठिकाणचा कसा आहे हा मेळावा, काय सांगाल?
प्रथमतः हा आरक्षण मेळावा नाही तर ही इशारा सभा आहे. शासनाला आम्ही ह्या इशारा देत आहोत की धनगर समाजाचं आरक्षण लवकरात लवकर द्यावं. आरक्षण कोणतं पाहिजे आम्हाला? ST प्रवर्गातून पाहिजे. ते ST प्रवर्गात आरक्षण पाहिजे म्हणून ही आम्ही बीड जिल्ह्यामध्ये इशारा सभा लावलेली आहे. आणि जर ह्या सभेवर शासनाने जर काही निर्णय घेतला नाही तर येत्या 17 फेब्रुवारीला आम्ही चौंडी या गावातून, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्म ठिकाण आहे, त्या गावातून अहिल्यादेवी होळकर यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आम्ही मुंबईकडे प्रस्थान करणार आहोत. तर मुंबईकडे आझाद मैदानावर हा आमचा मोर्चा अशाच प्रकारे जाईल. जाताना मेंढ्या, शेळ्या, काट्या, घोंगड्या, कुत्रे जे धनगर समाजात आमचं साहित्य असते, आमच्या लेकरा बाळा सगट आम्ही मुंबईमध्ये जाणार आहोत. जर सरकारला आमच्यावर अन्यायच करायचा असेल तर सरकारने तसं सांगायचं की आम्ही तुमच्यावर अन्याय करणार आहोत, धनगर समाजाला आम्ही आरक्षण देणार नाहीयेत. बरेच दिवस वर्ष झाले की पहिल्या देवेंद्र दादांनी सांगितलं होतं, देवेंद्र दादा म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यांनी सांगितलं होतं की मला निवडून द्या, मी पहिल्या कॅबिनेटला तुम्हाला आरक्षण देईन. पण देवेंद्र फडणवीसांना धनगर समाजाचा विसर पडलेला आहे, कारण त्यांचं त्यावेळेस ते निवडून आले, त्याच्यामुळे त्यांना परत धनगर समाज आठवला नाहीये. तर माझं त्यांना म्हणणं आहे की दादा काय झालं, तुम्ही दिलेले शब्द, तुम्ही दिलेले वचनं कुठं गेले, का नाही दिलं धनगर समाजाला? ते आणि अभ्यासच करीत आहेत का? किती वर्ष धनगराचा अभ्यास करणार आहात? माझा धनगर बांधव खूप मेहनतीनं रानावनात भटकंती करणारा समाज आहे, त्यांच्या लेकराबाळांच्या शिक्षणाचा विचार करा. आम्हाला एसटीत आरक्षण नसल्यामुळे राजकीय आणि शैक्षणिक दोन्हीही नुकसान आमचं होत आहे. त्यासाठी आम्ही शिंदे सरकारला पण सांगू इच्छितो, शिंदे सरकारने जसं मराठा समाजाला शपथ घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा हे केलाय, तसंच त्यांनी अहिल्यादेवी होळकरांची शपथ घ्यावी आणि धनगर समाजाला मी न्याय देईन देईन म्हणण्यापेक्षा दिलाच पाहिजे. गेले 70-75 वर्षापासून हा आमचा धनगर समाज असाच रखडत आहे. आमच्या पिढ्याला पिढ्या बर्बाद होत आहेत. त्यांना लाज नाही का वाटत ह्या सरकारला की धनगर समाजावर अन्याय करत आहात? मी आता एक घोषणा देऊ इच्छिते इथं सर्वांनी मोठ्या आवाजात.
या ठिकाणी पाहतो की मराठा सुद्धा आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी सांगितलं की मुंबईकडे आम्ही रवाना होणार आहोत. जे काही ते जगतायत, शेळ्या मेंढ्या मुंबईकडे दाखल होणार. पवार, बीड.
अहिल्यादेवी.